नवीन साड्यांची फॅशन निघाली की आपण लगेचच नवी साडीही घेत असतो, लगेचच आपण ब्लाऊज शिवायला टाकतो. तर आपण प्रत्येक ब्लाऊज शिवणं हे गरजेचं नाही आहे, कारण आज मी तुमच्यासाठी नऊ साड्या घेऊन आली आहे ज्या तुम्ही एकच कलरच्या ब्लाऊजवर घालू शकतात. तर त्या नऊ साड्या कोणत्या आहेत आणि कोणत्या कलरमध्ये ते ब्लाऊज आहे ते आता आपण बघूयात. तर हे ब्लाऊज आहे रेड कलरमध्ये. या कलरमध्ये तुम्हाला प्रत्येक साडी ही मॅच होणार आहे. तर पहिली साडी आहे ती म्हणजेच आकाशी कलर. आकाशी कलरमध्ये तुम्ही रेड कलरचं ब्लाऊज घालू शकतात आणि आकाशी आणि रेडचं कॉम्बिनेशन खूप छान बसत असतं. त्यासोबतच तुम्हाला आकाशी साडीमध्ये रेड कलर प्रिंटसुद्धा बघायला मिळते, कारण हे कॉम्बिनेशन खूप सुंदर वाटतं आणि याच्यामुळे तुम्ही खूप आकर्षक दिसतात. सेकंड साडी आहे ती म्हणजेच व्हाईट कलर. व्हाईट आणि रेड हा खूप शोभून आणि उठून दिसणारा कलर आहे. तुम्ही बघू शकतात याच्यामध्ये आपली व्हाईट साडी किती उठून दिसते आणि तुम्ही नवनवीन डिझाईनमध्ये ब्लाऊज शिवून घेऊ शकतात आणि याच्यामध्ये तुम्हाला खूप व्हरायटी बघायला मिळणार आहे. आणि तुम्ही व्हाईटमध्ये रेड कलरचं ब्लाऊज कसंही डिझायनर करून घातलं तरी ते अगदी शोभून दिसणार आहे. तर एकदा तुम्ही व्हाईट साडीवर लाल कलरचं ब्लाऊज नक्की घालून बघा. ग्रे कलरच्या साडीवर लाल कलरचं ब्लाऊज, ग्रे कलर हा थोडा डस्की कलर येतो, त्याच्यामुळे लाल कलरचं ब्लाऊज हे या कलरमध्ये खूप शोभून दिसतं आणि सध्याला ग्रे कलर खूप चालू आहे. तो नेटमध्ये असो किंवा सिफॉनमध्ये, ऑर्गेन्झामध्ये, प्रत्येक शेडमध्ये तुम्हाला आता ग्रे कलर बघायला मिळतो. पूर्वी हा कलर कोणी घालायचं नाही, खूप कमी बघायला मिळायचं, पण आता हा कलर सगळेच खूप छान वेअर करत असतात. त्यामुळे तुम्ही हे ब्लाऊज ग्रे कलरच्या साडीवर घालू शकता. आता येतो तो म्हणजेच क्रीम कलरच्या साडीवर लाल रंगाचं ब्लाऊज पण खूप छान उठून दिसतं आणि हे पण एक कॉम्बिनेशन आहे. सो तुम्ही एकदा हे कॉम्बिनेशन देखील घालू शकतात आणि यात तुम्हाला नवीन नवीन डिझाईनसुद्धा बघायला मिळतील. आता येतो तो ब्लॅक कलर. ब्लॅक कलरमध्ये लाल रंगाचं ब्लाऊज तुम्ही घालू शकतात आणि हे कॉम्बिनेशन सध्याला खूप चालत आहे आणि सगळ्यांच्या पसंतीचं हे कॉम्बिनेशन आहे. तुम्हाला पैठणीमध्ये किंवा सिल्कमध्ये, प्लेनमध्ये हे ब्लाऊज खूप आकर्षक वाटतं आणि सध्याला आता आरी वर्कमध्ये पण ब्लाऊज निघाले आहेत. तुमच्याकडे जर ब्लॅक पैठणी असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने देखील कॉम्बिनेशन करून हे ब्लाऊज घालू शकतात. हिरवा रंगाच्या साडीवर लाल कलरचं ब्लाऊज अगदी उठून दिसतं आणि तुम्ही आता पैठणी बघत असाल त्याच्यावर तुम्हाला लाल काठ किंवा गोल्डन काठमध्ये तुम्हाला साडी बघायला मिळते आणि हे कॉम्बिनेशन छान दिसतंच दिसतं. त्याचसोबत तुम्ही याच्यावर खूप छान डिझायनर करून ब्लाऊज घालू शकतात. लॉंगमध्ये असो किंवा शॉर्टमध्ये असो, तुम्हाला याच्यासाठी खूप ऑप्शन आहेत. सो हे कॉम्बिनेशन एकदा नक्की वेअर करून बघा आणि तुम्हाला याचं खूप आकर्षक असं लुक वाटेल.
पिवळ्या रंगाच्या साडीवर लाल रंगाचा ब्लाऊज हा खूप उठून दिसतो आणि आता याची खूप फॅशन आहे. येल्लो कलर हा खूप घातला जात आहे. येल्लोमध्ये तुम्हाला प्रत्येक साडीचं पॅटर्न बघायला मिळणार आहे. त्यासोबतच तुम्ही नेटमध्ये सुद्धा ब्लाऊज घालू शकता. ज्यांना स्लीवलेस आवडत असेल, मॉडल लुक काही क्रिएट करायचा असेल त्यांनासुद्धा हे ब्लाऊज खूप छान उठून दिसेल. आणि ह्या कलरमध्ये तुम्हाला खूप शेड पण मिळणार आहेत आणि याच्यामध्ये डिझाईनी देखील आहेत. सो एकदा नक्की वेअर करा. गोल्डन कलरच्या साडीवर लाल रंगाचा ब्लाऊज देखील घालू शकतात. हे पण खूप सुंदर आणि उठून दिसणार आहे. जी नवरी असते किंवा साऊथमध्ये जे असतात, साऊथमध्ये हा कलर खूप घातला जातो आणि हा उठून देखील दिसतो. सो जी ब्रायडल असेल तिची जर गोल्डन साडी असेल तर तुम्ही अशा पद्धतीने लाल रंगाचं ब्लाऊज वर्क करून देखील घालू शकतात. पोपटी रंगाच्या साडीवर लाल रंगाचा ब्लाऊज पण खूप छान दिसतो आणि याच्यामध्ये तुम्हाला अनेक असे ब्लाउजांचे डिझाईन मिळणार आहे. आणि आता पोपटी कलरच्या साड्या या खूप बघायला मिळत आहेत नवनवीन कलरमध्ये आणि कापडमध्ये या साड्या आता आलेल्या आहेत मार्केटमध्ये. सो या कलरमध्ये सुद्धा ब्लाऊज तुम्ही घालू शकतात आणि हे पण खूप छान एक कॉम्बिनेशन दिसतं. हे होतं आजचं माझं कलेक्शन. I hope की तुम्हाला नक्की आवडलं असेल आणि नक्की हेल्पफुल झालं असेल. तर हा व्हिडिओ ज्यांना आवडला असेल त्यांनी प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप मनापासून आभार. Thank you.